अगोदर प्रत्येक माणसाच्या डोक्यावरती सव्वीस रुपयाचं कर्ज, चोवीस रुपयाचं कर्ज, चोवीस रुपयाचं कर्ज होतं शंभरापैकी. या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये मोदीने हे चोवीस रुपयाचं कर्ज चौऱ्याऐंशी रुपयावरती नेलं, हे आपण लक्षात. कितीवरती घेऊन गेले? चौऱ्याऐंशी वरती त्या ठिकाणी घेऊन गेले. ताजी परिस्थिती. डुबायला किती शिल्लक राहिलेला आहे? फक्त सोळा रुपये डुबायला लागले. त्या शंभर रुपयाचं कर्ज झालं, पगार आपल्याला मिळतो, दहा हजार पगार आपला मिळत असेल आणि बँकेला हप्ता म्हणून आपल्याला दहा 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 हजार रुपये द्या द्यावा लागत असेल, तर आपल्याकडे काय शिल्लक राहतं का? शिल्लक राहतं का आपल्याकडं? आणि शिल्लक राहिलं नाही तर मग काय होतं? घरदार विकायला काढतो ना. मोदीला पुन्हा पाच वर्ष आपण असताना दिला, आर एस एस बीजेपीला पुन्हा पाच वर्षाचा आपण दिला. दहा वर्षाच्या कालावधीमध्ये चोवीस रुपयाचं कर्ज चौऱ्याऐंशी रुपयावरती घेऊन गेले. म्हणजे दहा वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी चौसष्ट रुपयाचं असणारं कर्ज साठ रुपयाचं कर्ज वाढवलं, अशी परिस्थिती आहे. म्हणजे वर्षाला किती झालं? बारा रुपये. शिल्लक किती राहिले? सोळा रुपये. दोन हजार सव्वीस मध्ये हा देश कर्जामध्ये डुबलेला असेल आणि आपल्याला भांडी विकावे लागतील अशी परिस्थिती आहे. घरातलंच आपण उदाहरण घेतलं पाहिजे. जेवढा पगार येतोय तेवढा बँकेचा हप्ता गेला. जगण्यासाठी जगावं तर लागेल. मग आपण काय करतो? दारुड्यासारखा भांडी विक, भांडी विकून झालं तर घरातलं फर्निचर विक, फर्निचर विकून झालं की घर विक, आणि घर विकून झालं तर रस्त्यावरती झोप.
भारतीय जनता पक्षाला माझं आव्हान आहे की मी जे म्हणतोय ते खोटं आहे, ते करून सांगा. आव्हान आहे. आणि मग जागतिक बँकेने असताना भारतीयांना अशी इशारा दिलाय आणि सांगण्याचा प्रयत्न केलाय की तुम्ही कर्जामध्ये डुबणार आहात, तुम्ही कर्जामध्ये डुबणार आहात. तुम्हाला कर्जामध्ये डुबायचंय? तुम्हाला कर्जामध्ये डुबायचं नसेल तर तुमचं मत भारतीय जनता पक्षाच्या विरोधात तुम्ही दिलं पाहिजे, हे असताना लक्षात.
बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ज्या शान आणि मान्य असताना हा भारत जगतो, त्याची मान असताना खाली घातली आम्ही आपण लक्षात.